Parbhani च्या Palam, Purna आणि Gangakhed तालुक्यात अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालंय. ओढे आणि नाल्यांना पूर आलाय. शेती अक्षरशः खरडून गेली आहे. आमदार Ratnakar gutte यांनी Parbhani तल्या नुकसानाची पाहणी केली आहे. वेळ पडली तर सरकारसोबत संघर्ष करू, पण मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर करायला भाग पाडू, असं गुट्टे म्हणतात.
आणि आम्ही शासनाला तर मी विनंती करणार आहे की नुकसानीचे जे आढावा घ्यायचा किंवा जे पंचनामे करायचे, हे पंचनामेच करता येणार नाहीत. ही शेती कुठे आहे कळणारच नाही. कुणाची शेती कुठे आहे, कुणाचं काय दोन एकर आहे का चार एकर आहे, हे कळणारच नाही. त्याच्यामुळं सरसगट पंचनामे करण्यापेक्षा सरसगट ही मदत व्हावी आणि मदतीपेक्षा मी शासनाला विनंती करणार आहे, हात जोडून आमचे मुख्यमंत्री Devendra fadnavis आहेत, अजितदादा आहेत, एकनाथराव शिंदे आहेत, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यांना विनंती करणार आहे की आपण हा ओला दुष्काळ जाहीर करावा. कारण तुम्ही कुठलीही आता पंचनामा करायला जाताल तर पंचनामा होणं शक्य नाही. कारण कुठं पंचनामा करायचा, पाण्याची अवस्था अशी आहे, जमीन स्वतःची जमीन कुठे हे कळणार नाही, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.